शेतकरी बंधूंनो, आज मी आपल्याला आपल्या ज्या अडचणी असतात, आपल्यावर येणारे संकट, शेतकऱ्यांवर येणारे संकट किंवा त्यांच्या ज्या लहान लहान भानगडी असतात, जसे काही शेतरस्ता, बांधावरच्या भानगडी किंवा पाण्यावरच्या भानगडी, पाईपलाईन न जाऊ देणे, ह्या ज्या काही लहान लहान गोष्टी असतात यांच्यासाठी न्याय मिळत नाही. मग हा न्याय कसा मिळावा यासाठी मी शेतकऱ्यांचे न्यायालय व्हावे म्हणून अनेक शेतकरी संघटनांनी प्रयत्न केलेत, परंतु शासनानेही कधी दखल घेतलेली नाही की शेतकऱ्यांचेही न्यायालय पाहिजे. तर हे शेतकरी न्यायालय कसे तयार होईल किंवा काय राहील याची संकल्पना कशी आहे ते मी आपल्याला सांगतो. एक आपण महाराज राजभोज यांचे नाव ऐकले असेल. त्यांच्या राजभवनासमोर एक मोठी आकर्षक अशी मोठी परंतु करुण आवाज देणारी एक घंटा बसवलेली होती. अतिशय आकर्षक पद्धतीने ती त्याची मांडणी केलेली होती. त्यांच्या राज्यात ज्या कुणी व्यक्तीवर काही अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल, मोठे संकट आले असेल, मग त्या व्यक्तीने त्या राजमहालासमोरील घंटा नाद करायचा, म्हणजे घंटा वाजवायची. यामुळे काय व्हायचं की ती घंटा वाजवली की म्हणजे त्या माणसावर काहीतरी संकट आलेलं आहे असा त्याचा अर्थ व्हायचा. मग त्या ठिकाणी असलेला जो कर्मचारी होता त्यावेळेचा, तो कर्मचारी त्या माणसाला जवळ बोलवणार, त्यांची विचारपूस करणार, काय तुमच्यावर संकट आलंय असं. मग त्याच्या आवाक्यात असेल तर तो न्याय निवाडा करून संबंधित माणसाला न्यायदान करत होता. परंतु जर कधी त्यांच्याकडनं शक्य झालं नाही तर मग ते संबंधित मंत्र्याकडे त्या माणसाची रवानगी करत होता. संबंधित मंत्री हा त्या माणसाला संपूर्ण विचारपूस करून त्यांच्या परीने न्याय देण्याचा प्रयत्न करीत होता. त्यांना न्याय मंत्र्यांकडनं शक्य झाला तर ठीक आहे, नाही झाला तर मग न्याय देण्यासाठी तो मंत्री संबंधितांना राजाकडे घेऊन जात होता. मग राजा हा संपूर्ण किस्सा ऐकल्यानंतर त्या संबंधित व्यक्तीला न्यायदान करून योग्य ती मदत करून पाठवत होता. ह्याच आधारावर मी सुद्धा ह्या सूचकाची मांडणी केलेली आहे. काय होईल, समजा एखाद्या शेतकऱ्यावर संकट आलं किंवा काही त्याचा प्रॉब्लेम असेल तर त्याने गावखेती केंद्रात जायचं. त्या गावखेती केंद्रात गेल्यानंतर एक विशिष्ट असा फॉर्म आहे, तो फॉर्मवर त्याचे नावपासून तर काय जे काही त्याच्यावर बितलेलं आहे किंवा त्याच्यावर जे काही संकट आलेलं आहे त्याची संपूर्ण माहिती त्या संकेतस्थळावर भरली जात होती. मग त्या फॉर्ममध्ये त्या व्यक्तीचं नाव, पूर्ण पत्ता, आताच्या काळातला, त्यावेळी ते नव्हता भ्रमणध्वनी, आता मोबाईल आहे, मोबाईल नंबर, मदत मागण्याचं कारण, कोणत्या प्रकारची मदत पाहिजे, मदत कुणाकडे मागितली होती अगोदर, का दिली नाही, नंतर त्याच्यावर जी काही आपत्ती किंवा संकट आलंय त्याची थोडक्यात माहिती म्हणजे वर्णन त्या शेतकऱ्याने तिथं गावखेती केंद्रातलेच कर्मचारी हे सगळे फॉर्म भरून देतील. कागदाचा पुरावा असेल किंवा दुसरा काही पुरावा असेल तो पुरावा, आता सध्या व्हिडिओ फोटो वगैरे सुद्धा आलेले आहेत, त्यामुळे तोही एक पुरावा. आता ही जी काही समस्या आहे किंवा संकट आहे हे कोणत्या विभागाशी संबंधित आहे हे पण त्यात नोंद करणे आवश्यक आहे. ज्या व्यक्तीने ही न्याय घंटानाद वाजवली आहे त्याचा फोटोसुद्धा त्या वेब कॅमेऱ्यावर गावखेती केंद्रात काढला जाईल. एवढंच नाही तर त्या व्यक्तीला समज देण्यात येईल की हा जर नुसता खोडसाळपणा असेल किंवा विनाकारण जर कधी ही मागणी असेल तर मात्र तुम्हाला 5,000 रुपये दंड भरावा लागेल, याची सुद्धा माहिती त्या शेतकऱ्याला करून देण्यात येईल. म्हणजे याच्यामुळे जे काही चुकीच्या पद्धतीने न्याय मागणारे किंवा काही गरज नसताना शासकीय यंत्रणेत कामात अडथळा आणणे हे जर होत असेल तर त्यामुळे प्रतिबंधित होईल. मग आता याच्यात ही संपूर्ण माहिती त्या व्यक्तीने दिल्यानंतर त्या व्यक्तीचा हा जो डाटा आहे, ही जी माहिती आहे, ही लगेच तालुका स्तरावर जाणार. तालुका स्तरावरील सर्व अधिकाऱ्यांना ही म्हणजे बांधकाम, पाटबंधारे हे सर्व प्रकारच्या अधिकाऱ्यांना ही दिसेल वेबसाईटवर. आणि मग संबंध नसेल, समजा ज्या अधिकाऱ्याचा संबंध नाही आहे तर संबंधित नाही असं लिहून शेरा लिहून तो त्याचं फाईल क्लोज करेल. परंतु ज्याच्याकडे संबंधित आहे त्यांच्याकडनं होणार नसेल, हे न्यायदान होणार नसेल तर मात्र मग तो त्याचा रिमार्क शेरा लिहून पुढे त्यांच्याकडनं जर कधी त्यांची समस्या दूर झाली तर अतिउत्तम, परंतु नाही झाली तर मात्र ही घंटानाद पुढील 8 दिवसानंतर आपोआप जिल्हा पातळीवर जाणार. जिल्हा स्तरावरील अधिकारी या घंटानादचा अभ्यास करतील आणि मग त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतील. समजा येथेही जर कधी न्याय मिळाला नाही तर ही घंटानाद आपोआप मंत्रालय स्तरावर जाणार आणि मंत्रालय स्तरावर एक कक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या निवारण कक्ष राहणंच राहील म्हणजे ठेवावा असं मी सुचवलेलं आहे. त्यानुसार हा कक्ष त्या समस्येचं निवारण करण्याचा प्रयत्न करेल. आणि तिथे जर काही अडचणी येत असतील जिल्हा स्तरावरनं सुद्धा 15 दिवसाच्या आत आपोआप ही राज्यस्तरावर जाणार आणि मग राज्यस्तरावर यथोचित त्याचे आवश्यक सर्व न्यायनिवाडा केला जाईल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल. जर कधी अतिशय कॉम्प्लिकेटेड केस असली तर ती मुख्यमंत्र्यांपर्यंत सुद्धा जाईल, अशी तजवीज यात करण्याचे नियोजित आहे. हा जो काही घंटानाद चालू आहे, म्हणजे हे जे काही न्यायदानाचे काम चालू आहे, हे दरवेळेला म्हणजे समजा तालुका स्तरावरनं जर कधी जिल्हा स्तरावर गेलं तर संबंधित व्यक्तीस, शेतकऱ्यास त्याचा SMS येईल की तुमचं न्यायदानाचं काम हे आता तालुका स्तरावरनं जिल्हा स्तरावर पोहोचलेलं आहे, असा SMS येणार. आणि समजा जिल्हा स्तरावर न झाल्यामुळे परत तो समजा याच्यावर गेला, राज्यस्तरावर गेला, तर परत संबंधित व्यक्तीस परत SMS येईल, तुमचा जो न्यायदानाचा किस्सा आहे हा राज्यस्तरावर पोहोचलेला आहे. अशा प्रकारे जे काही घटना घडत जातील त्याचा म्हणजे आपली आपली जी समस्या आहे किंवा संकट आहे ते कोणत्या स्तरावर निवारण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे याची माहिती शेतकऱ्यांना SMSद्वारे येत जाईल. मंत्रालय स्तरावर सुद्धा 1 महिन्याच्या आत आणि पूर्ण पूर्ण न्यायनिवाडा हा 2 महिन्याच्या आत पूर्ण व्हावा अशा प्रकारचे नियोजन यात करण्यात आलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना जे काही लहान लहान बाबींसाठी न्याय मिळत नाही तो न्याय म्हणजे कमीत कमी 2 महिन्यात तर नक्की मिळेल याची शाश्वती आहे. अशा प्रकारे हे शेतकऱ्यांचे एक न्यायालय तयार होईल व शेतकऱ्यांच्या समस्या कमी होतील. या आणि अशा अनेक अजून आपले बरेच इंडिकेटर्स बाकी आहेत, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तरपणे सांगतो.